श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. ज्या भक्ताला ज्या संकटातून बाहेर काढायचं आहे तर त्याच्यासाठी एखादा स्वामी सेवक कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्या भक्तापर्यंत पोहोचत असतो आणि त्या भक्ताला त्या संकटातून बाहेर काढले जात असते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप असे भक्त आहेत की त्यांना खूप सुंदर सुंदर असे अनुभव आलेले आहेत आणि त्यांनी स्वतः श्री स्वामी समर्थांचं एक स्वरूप पाहिलेलं आहे की त्यांनी स्वामींनी त्या भक्ताला त्यांच्या रूपाचं दर्शन दिलेलं आहे. खरोखरच मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही असे भाग्यवान स्वामी भक्त आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर त्यांना दर्शन देखील दिलेले आहेत आणि अविस्मरणीय असे अनुभव दिलेले आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कधीच कोणतीच सेवा, कोणत्याही तुम्ही कोणतीही सेवा केली तर कधी सुद्धा वाया जात नाही. परंतु सेवा करताना तुम्ही तेवढीच विश्वासाने करणे हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. आज मी तुम्हाला एक सुंदर अनुभव सांगणार आहे. अगदी त्या म्हणजे एका ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताईंना पुणे जिल्ह्यातील आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं म्हणजे त्यांचं दुकान वगैरे होतं, परंतु हळूहळू त्यांचं दुकानाचा धंदा बंद पडत गेला आणि त्यानंतर ना त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं संकट यायला सुरुवात झाली की त्यांनी म्हणजे घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूपच बिकट झाली आणि त्यामुळे घरात पैसा येणं बंद झालं. त्यामुळे मानसिक त्रास देखील त्यांना भरपूर व्हायला लागला. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की कधीच स्वतः आपल्या समोर येत नाही, तर कोणाच्या ना कोणाच्या मार्फत प्रत्येक वेळी आपल्या भक्तांना मदतही करत असतात. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये केंद्रे दादा आले आणि केंद्रे दादा देखील स्वामींचे एक रूप आहे. त्यामुळे केंद्रे दादांच्या तोंडातून निघालेला शब्द हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या तोंडातून निघालेला शब्द आहे. तर त्या ताईंचं नाव जान्हवी राहुल वाघचौरे आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच सुंदर स्वामींनी अनुभव दिला. चला तर मग त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये मांडूया. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव जान्हवी राहुल वाघचौरे आहे आणि मी पुणे जिल्ह्यातील राहणारी आहे.
माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी खरोखरच खूप हालाकीचे दिवस आमचे होते. ज्यावेळेस सुरुवातीला खूप चांगलं चाललेलं होतं आणि मला दोन छोटी छोटी मुलं देखील आहेत आणि घरामध्ये म्हणजे पैसा वगैरे कमी नव्हता, परंतु काय झालं कोणास ठाऊक, कोणाची नजर लागली, काय झालं याबद्दल काही नाही. परंतु आमचं जे दुकान होतं ते हळूहळू चालेनासं झालं आणि एक दिवस असा आला की ते दुकानच बंद पडलं आणि दुकान बंद पडल्यामुळे घरामध्ये पैसे येणे बंद झाले. ज्यावेळेस घरामध्ये पैसे येत नाही तर त्यावेळेस येणारी संकट देखील तेवढीच मजबूतीनं येत असतात आणि आपल्यावरती घात करत असतात. असंच माझ्या आयुष्यामध्ये झालं. खूप वाईट परिस्थिती झाली होती आणि एवढी संकटाने आमचं आयुष्य घेरून टाकलं होतं. त्यावेळेस ना कोणताच पर्याय दिसत नव्हता. खूपच आम्ही दोघेही नवरा बायको खूपच दुःखात होतो. तर त्यावेळेस ना आम्हाला असंच समजलं की आपण ज्यावेळेस अक्कलकोटला जातो तर असे मी अक्कलकोटचे अनुभव देखील खूप लोकांचे ऐकले आणि खूप लोकांचे मतं देखील ऐकली की ज्यावेळेस आपण अक्कलकोटला जातो ना तर त्यावेळेस आपली दुःख ही कमी होत असतात आणि अक्कलकोटवरून आल्यानंतर आपल्या पाठीमागे असणारी संकटे ही आपोआपच माघार घेतात. आपल्यावरती संकटे येण्याचं प्रमाण खूप कमी होते आणि त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये सुखाचा प्रवास चालू होतो आणि सर्व काही मनासारखे व्हायला सुरुवात होते. तर त्यावेळेस ना आम्ही ठरवलं की आपण अक्कलकोटला जायचं, परंतु आम्हाला केंदळे दादा म्हणजे केंदळे दादा हे आपले पुण्याचेच राहणारे केंदळे दादा, तर त्यांचा चिंचवडमध्ये मठ आहे, खूपच सुंदर असा मठ आहे आणि ज्यांना तेथे जाण्याची सोय आहे तर त्यांनी नक्कीच जाऊन पाहावं आणि दादांचं दर्शन जर झालं तर साक्षात तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं दर्शन झाल्यागत आहे. तर दादा हे स्वामीचंच एक रूप आहे आणि तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही दादांकडून सेवा घेऊन मनोभावे मनापासून ती सेवा तुम्ही करू शकता. 100% दादांनी दिलेल्या सेवेचे फळ हे तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर त्यानंतर ना दादांची भेट झाली तर दादांना आम्ही सांगितलं की आम्ही अक्कलकोटला जायचं म्हणतो आहे, कारण आमच्यावरती खूप संकटे आहेत आणि आम्ही दोघेही खूप टेन्शनमध्ये आहे, खूप त्रास आम्हाला सहन करावा लागत आहे. तर दादांनी सांगितलं की तुम्ही आता तुम्ही अक्कलकोटला जाऊ नका, तुम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी आता स्वामींनी तुम्हाला बोलवलेलं नाही, तर तुम्ही आता घरी जावा आणि घरी जाऊन स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. तुम्ही पौर्णिमेला 108 स्वामींचा मंत्र जप करायचा आहे, 108 वेळा तुम्हाला माळ जप करायची आहे. तर अशा पद्धतीने दादांनी सेवा सांगितली आणि सेवा सांगितल्यानंतर दादा हे देखील म्हणाले की ज्यावेळेस तुमची सेवा पूर्ण होईल तर त्यावेळेस ना साक्षात श्री स्वामी समर्थ तुम्हाला भेट देतील. तर त्यानंतर ना मग एवढा मनामध्ये दादांनी सांगितलं की आणि सर्व काही व्यवस्थित होईल, ते देखील दादांनी सांगितलं तुमच्या आयुष्यामध्ये असणारी संकटे दुःख सर्व दूर होण्यास मदत देखील होईल. तर दादांनी हे सांगितलं, मग तेवढाच विश्वास दादांवर, कारण दादा देखील खूप मोठे स्वामींचे सेवेकरी आणि स्वामींचं एक रूप आहे हे देखील मला माहीत होतं. दादांविषयी खूप ऐकलं होतं, खूप म्हणजे दादांनी दिलेल्या सेवेचे अनुभव देखील ऐकले होते, दादांना मोबाईलवरती यूट्यूबवरती पाहिलं होतं.
खूप म्हणजे दादांचा ज्यावेळेस आम्ही स्वतः दादांशी बोललो तर त्यावेळेस ना एवढं बरं वाटलं. एवढे दादा आपल्या भक्तांना वेळ देतात, एवढे वेळ देतात की कदाचितच एखादाच व्यक्ती असा भेटेल आयुष्यामध्ये की ते आपलं सर्व काही सोडून एखाद्या भक्ताला किंवा अनोळखी लोकांना वेळ देत असतात. तर दादांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. तर दादांनी एवढं समजून सांगितलं की आमच्या सर्व काही काळजाला भेटलं आणि ते सांगतात ते एक एक शब्द खरा वाटला. तर त्यावेळेस आम्ही आमच्या घरी आलो. घरी आल्यानंतर मग स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. तर पौर्णिमेला 108 वेळा स्वामींची माळ जप करायची होती. तर त्या दिवशी ना 108 वेळा स्वामींची माळ जप पौर्णिमेला करायला सुरुवात केली. तर त्यानंतर ना एक पौर्णिमा म्हणजे एका पौर्णिमेला 108 वेळा माळ जप केली. तर त्यानंतर ना दुसरी जी पौर्णिमा आली तर ती पौर्णिमा म्हणजे दत्तगुरूंची पौर्णिमा, दत्त जयंतीची पौर्णिमा, म्हणजे आता जी दत्त जयंती झाली तर ती पौर्णिमा. तर त्यानंतर ना म्हणजे अगोदरची पहिली पौर्णिमा होती. तर त्यानंतर आम्हाला एवढं म्हणजे नामस्मरण चालू झाल्यानंतर एवढं म्हणजे घरामध्ये सुख वाटायला लागलं आणि आम्हा दोघालाही जे टेन्शन होतं, जे घरामध्ये परिस्थितीचं, ते सर्व काही टेन्शन आपोआपच म्हणजे आम्हाला टेन्शनच येईना असं झालं की आम्हाला म्हणजे आम्ही एवढं स्वामींच्या नामस्मरणामध्ये हरवून गेलो की कोणत्याच गोष्टीचं म्हणजे कोणत्याच गोष्टीचं दुःख नाही, आपल्यावरती काय परिस्थिती आहे याचं देखील टेन्शन नाही, काही सुद्धा नाही. आपोआपच मनाचे ओझे कमी झाले. नाहीतर अगोदर वाटायचं की आता काय करावं, आता इथून पुढे कसं दिवस काढायचे, आपल्या मुलांचं काय होणार, आपलं काय होणार, घरचं घर कसं चालवायचं, तर सर्व खूप टेन्शन, खूप टेन्शन असं म्हणजे एवढ्या अडचणींनी आम्ही घेरलेलो. तरी देखील स्वामींच्या नामस्मरण जेव्हा घरामध्ये चालू झालं तर त्यानंतर ना आपोआपच सर्व म्हणजे मनामधील जे ओझं होतं ते कमी होत गेलं. आणि एक दिवस असं झालं की म्हणजे दादांनी असं सांगितलं होतं की तुला स्वामी साक्षात भेट देतील, तर हे देखील मनामध्ये तेवढंच ठामपणे होतं की आपण सेवा मात्र तेवढीच करायची की आपल्याला दादांनी सांगितलेली आहे, तर एवढी मनापासून सेवा करायची की आपल्याला स्वामी साक्षात भेट देतील. तर त्यानंतर ना योगायोग आला तो म्हणजे आम्हाला काळूबाईला जाण्याचा. तर त्यावेळेस ना आम्ही काळूबाईला गेलो. काळूबाईचं दर्शन वगैरे खूप चांगल्या, मांढरदेवी काळूबाईला गेलो, तेथून दर्शन वगैरे खूप चांगल्या प्रकारे झाले. आणि येत असताना म्हणजे आमच्या ध्येनी नाही मनी नाही काही सुद्धा नाही, आणि आमचं आणि दादांचं एवढ्या काही दिवसाचंच नातं, परंतु एवढं जवळचं नातं झालं होतं की खरोखरच असं वाटायचं की दादा आमच्या जवळचेच आणि आमच्या आणि दादाचे खूप पूर्वी जन्मापासूनचं एक नातं आहे आणि त्यामुळे एवढं जवळचं वाटायचंय. आणि मग ज्यावेळेस आम्ही काळूबाईसनं घरी येत होतो तर त्यावेळेस भोरमधून थोडंसं पुढं गेल्यानंतर रस्त्याच्या बाजूलाच कर्दळीची झाडं वगैरे आहेत, तर तिथे ना दादांची चप्पल खाली पडली. तर मग मी मिस्टरांना सांगितलं की म्हणजे गाडी एका साईडला घ्या. तर त्यावेळेस ना तिथे कर्दळीची झाडं होती, तर त्यावेळेस कर्दळीची झाडे पाहिले तर खूप मनमोहक वाटलं, खूप बरं वाटलं. आणि त्यावेळेस ना तेथे एक आजोबा बसलेले दिसले.
तर ते आजोबांना खूप म्हणजे असं शरीराने खूपच धष्टपुष्ट, खूप मोठवाड शरीराचे होते आणि त्यांचे कान वगैरे मोठे मोठे होते, त्यांचे नाक मोठे होते, त्यांचं शरीरच पूर्ण मोठे होते, पाय वगैरे खूप मोठे मोठे होते. म्हणजे आपण जसं नॉर्मल लोक पाहतो तर तसे ते नव्हतेच. आणि जसं स्वामींना केस वगैरे नाहीत, तर त्यावेळेस ना स्वामींच्या डोक्यावरती तुम्ही कधी पाहिलं असेल की एक वरून डोक्यावरती ठेवलेली एक टोपी असते, तर तशीच त्या बाबांनी देखील टोपी वगैरे घातलेली होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या बाबांच्या समोर आमची दादांची चप्पल देखील पडलेली होती. तर आम्ही गाडी साईडला लावेपर्यंत त्या बाबांनी काय केलं की ती चप्पल सवची केली, म्हणजे जी पालथी पडलेली होती तर त्यांनी ती नीट केली. आणि नीट केल्यानंतर त्यांच्याकडे म्हणजे असं ज्यावेळेस आम्ही पाहिलं तर ते बाबांना असं वाटत होतं की हे जणू काही स्वामींचं एक रूपच आहे. आणि जसे स्वामी फोटोमध्ये दिसतात तसेच ते साक्षात दिसत देखील होते. त्यांचा चेहरा उभाच होता, जसं म्हणजे जसं स्वामी फोटोमध्ये दिसतात तसेच सेम टू सेम स्वामी दिसत होते. तर म्हणजे ते बाबा दिसत होते. तर त्यावेळेस ना मी त्यांच्याकडे खूप वेळ पाहिले, तर पाहिल्यानंतर असं वाटलं की एक क्षण असं वाटलं की हे स्वामीच आहेत की काय. आणि त्यानंतर त्यांनी जी पालथी पडलेली चप्पल होती ती सवच केली आणि त्यांनी त्यांची चप्पल घातली आणि चालायला सुरुवात केली. तर चालायला सुरुवात केल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना म्हणाले की बघा, हे आजोबा तर सेम स्वामींसारखे दिसत आहेत, बघा ना तुम्ही. तर बघा, कदाचित दादांनी सांगितलं होतं की तुला स्वामी हे समोर येऊन भेट देतील. तर त्यावेळेस ना मला असं वाटलं की आपण पळत जावं आणि स्वामींचा नमस्कार वगैरे करावा, त्यांना मुजरा करावा, त्यांची भेट घ्यावी. तर त्यावेळेस ना मी मिस्टरांना म्हणाले की मी जाऊ का, मला ते स्वामीच असल्यागत वाटत आहे. तर मिस्टर म्हणाले की तुला दादांनी सांगितलेलं आहे की स्वामी तुला समोर येऊन भेट देणार आहेत, नाही की अशी पळते पळते तुला भेट देतील आणि रस्त्याला भरपूर वाहनं वगैरे देखील येत आहेत आणि तू पळत जाणार तर जाणार कुठे. तर त्यानंतर ना मिस्टरांनी तसं सांगितल्यानंतर माझ्या मनामध्ये देखील आलं की स्वामींनी म्हणजे दादांनी मला सांगितलं होतं की स्वामी माझ्या समोर येऊन भेट देतील, तर असं पळते पळते भेट देणार नाहीत, म्हणजे असं दादांनी सांगितलं नव्हतं. तर हे देखील झालं. तर त्यानंतर ना माझ्या मनामध्ये कुठेतरी यायचं की हे स्वामीच आहेत, कारण हे स्वामींसारखेच दिसत होते. तर त्यावेळेस ना मी आणि मिस्टरांचं बोलणं चालू असताना मी मिस्टरांना म्हटलं की बघा बरं ते बाबा कुठं जात आहेत. आणि त्यावेळेस ना आम्ही दोघांनीही माघारी वळून पाहिलं, परंतु मिस्टरांना ते दिसले पण मला दिसलेच नाहीत. मी खूप वेळा त्यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, त्यांना पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मला कोठे सुद्धा दिसले नाही. ते तेथून म्हणजे निघूनच गेले, मला कुठेच दिसले नाही. तर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे 2 दिवस गेले की मी पुन्हा विसरून गेले की ते स्वामी होते की काय होते. तर त्यावेळेस ना 2 दिवसांनी मला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ आले आणि मला म्हणाले की चहा नाश्ता आणि धावती भेट असे ते म्हणाले. तर त्यावेळेस ना मी एकदम सकाळी उठल्यानंतर माझ्या लक्षात ते पूर्णपणे स्वप्न होतं आणि स्वामींनी मला सांगितलेलं होतं की चहा नाश्ता आणि धावती भेट, म्हणजे माझ्या संपूर्ण गोष्ट लक्षात आली की ते स्वामीच होते. तर त्यावेळेस ना म्हणजे म्हटलं की एकदा दादांना सांगावं, तर त्यावेळेस ना दादांना फोन करून सांगितलं की दादा असं असं आम्ही काळूबाईसनं येत असताना भोर येथील रस्त्याच्या पुढे गेल्यानंतर आम्हाला एक आजोबा दिसले, त्यांनी आमची पालथी पडलेली चप्पल सवची केली आणि त्यानंतर ना मला असं वाटत होतं की ती स्वामीच आहेत, पण मिस्टरांनी असे म्हटल्यानंतर तर म्हणजे मला काहीच कळेना आणि रात्री मला असं स्वप्न पडलं. तर त्यावेळेस तर दादा देखील म्हणाले की अरे बाळा, ते स्वामीच होते, मी तुला सांगितलं होतं ना की तू अक्कलकोटला नाही गेली ना तरी देखील स्वामी तुझ्या दर्शनाला येणार आहे. आता तुला अक्कलकोटला स्वामींनी बोलवलेलं नव्हतं, त्यामुळे स्वामी तुझ्याकडे आले. तर हे ज्यावेळेस दादांनी मला सांगितलं ना तर खरोखरच एवढा आनंद मला झाला, एवढा आनंद झाला की साक्षात श्री स्वामी समर्थ माझ्या समोर होते. म्हणजे मला खूपच मी आनंदाच्या भारामध्ये एवढी भारावून गेले, एवढी भारावून गेले, खरोखरच मला एवढा आनंद झाला की साक्षात श्री स्वामी समर्थ. आणि पौर्णिमेच्या वेळेस तर एवढ्या म्हणजे दत्त पौर्णिमेच्या अगोदर देखील, दत्त जयंतीच्या अगोदर एवढ्या अक्कलकोटमध्ये गर्दी असते, एवढी गर्दी असते आणि स्वामी तेथील एवढ्या भक्तांना सोडून माझ्यासाठी मला भेट देण्यासाठी तेथे येऊन बसले होते. म्हणजे मला स्वतःचं आणि स्वामींचं खूप कौतुक वाटलं. तर मग दत्त जयंती पुढेच होती, तर आम्हाला आमचं दुकान जे बसलेलं होतं तर दादांनी सांगितलं की तुम्ही दुकान दुसऱ्यांदा उभे करा आणि तुम्ही ना जेव्हा तुम्ही दुकान उभे कराल ना तेव्हा तुम्हाला ना खरोखरच इथून पुढे खूप तुमचा फायदा देखील होणार आहे. तर त्यावेळेस मग शॉप उभा करायचा होता तर म्हणजे आम्ही खूप घाबरून गेलो होतो आणि एवढे पैसे आणणार कुठून, एखादा शॉप जर उभा करायचा म्हटलं तर 1.5-2 लाख तर लागतात आणि आमची परिस्थिती खूपच बिकट हालाकीची होती त्यावेळेस. तर एवढं म्हणजे आमचं बांधकाम वगैरे म्हणजे असं झालं होतं की आम्ही म्हटलं की सुरुवातीला आपण भाड्यानेच वगैरे घ्यायचं, म्हणजे माझ्या मनात होतं की आपण बांधकाम करावं किंवा आपले स्वतःचं, परंतु एवढं सर्व काही शक्य नव्हतं. तर सुरुवातीला माल भरायचा म्हटलं तरी देखील खूप पैसे लागणार होते. तर त्यावेळेस ना एक आम्हाला अचानकच गाळा भेटला. तर दादांनी सांगितलं की तू काही टेन्शन घेऊ नकोस, स्वामी सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये सर्व व्यवस्थित करतील. तर त्यावेळेस ना आम्हाला एक अचानकच आम्ही एक दोघांना विचारलं होतं, तर त्यावेळेस आम्हाला खूप चांगल्या ठिकाणी एक गाळा देखील भेटला. परंतु त्या गाळ्याचा रंग वगैरे म्हणजे आता मी ठरवलं होतं की काही झालं ना तरी सर्व काही दादांना विचारूनच करायचं, हे माझ्या मनामध्ये होतं. तर मग मी गाळा भेटला तर त्या गाळ्याला अगोदरच रंग वगैरे दिलेला होता, म्हणजे चांगला गाळा होता. तर त्यावेळी दादांना गाळ्याचे फोटो वगैरे पाठवले, तर तो कुठे आहे हे देखील पाठवलं. दादांना फोन केला की असा असा गाळा भेटलेला आहे. तर दादा म्हणाले की गाळा खूप सुंदर आहे आणि रोड टच आहे, म्हणजे पुणे सोलापूर हायवेलाच तो होता, त्यामुळे दादांनी सांगितलं की खूप चांगला आहे. तर त्यावेळेस मग दादांना सांगितलं की असा असा कलर आहे तर काय करावं. तर दादांनी सांगितलं की हा जो कलर आहे त्यापेक्षा ना तुम्ही पिंक व्हाईट कलर द्या. तर त्यानंतर ना मग दादांनी जसं सांगितलं ना तसं प्रत्येक गोष्ट मग आम्ही पहिला कलर दिलेला असून सुद्धा पुन्हा त्या गाळ्याला पिंक व्हाईट कलर दिला आणि प्रत्येक गोष्ट दादांच्या इच्छेने सांगितली. आता माल भरायचा होता तर माल भरायला पैसे देखील नव्हते, जे काही होते ते खरचले गेले होते. आणि दत्त जयंती ही शनिवारी होती आणि गुरुवारपर्यंत अक्षरशः म्हणजे बुधवारपर्यंत आमच्याकडे पैसे देखील नव्हते माल भरण्यासाठी. सर्व काम व्यवस्थित झालं होतं, म्हणजे कलर वगैरे पेंट करून झालं होतं. तर त्यावेळेस ना आम्ही 2-3 ठिकाणी ट्राय केलं होतं, परंतु पैसे येण्याचं म्हणजे मार्गच दिसत नव्हता. तर त्यावेळेस ना सर्वच लोक नाही नाही बोलायचे. जिथे आम्ही पैसे लोन वगैरे काढायचं होतं तर तेथे देखील काहीच काम होईना. तर त्यावेळेस दादांना देखील सांगितलं, तर दादा म्हटले की तुम्ही पटपट उरक्त घ्या आणि त्यानंतर ना आपल्याला दत्त जयंती दिवशी रिबीन काटायची आहे तर उद्घाटन आपण करूया. तर त्यावेळेस उद्घाटन करा असं दादांनी सांगितलं. परंतु मी दादांना हट्ट केला की दादा जर तुम्ही दत्त जयंतीला जर दुकानाच्या ओपनिंगला जर आला तर तुमच्या हस्ते मी सर्व व्यवस्थित होईल. तुमचे जर पाय आमच्या दुकानाला लागले तर स्वामींची कृपा होईल आणि तुमचे पाय म्हणजे साक्षात स्वामींचे पाय, मग तुम्ही जर स्वतः आमच्या दुकानाला आला तर आमचं खरोखरच खूप चांगलं होईल. तर त्यावेळेस दादा देखील म्हणाले की बरं बघू, मी प्रयत्न करून बघतो, जर वेळ मिळाला तर मी नक्कीच येईन. तर त्यावेळेस ना दादांना हट्ट केला, जोपर्यंत तुम्ही येणार नाही ना तोपर्यंत मी रिबीन देखील कट करणार नाही, तर तुम्ही आल्याशिवाय दुकानाचं ओपनिंग देखील होणार नाही. तर त्यावेळेस एवढं दादांना तर बोलून झालंच होतं, परंतु पैशाची काहीच ॲडजस्ट झाली नव्हती. बुधवार म्हणजे आता तुम्हीच विचार करा की गुरुवार आणि शुक्रवार 2च दिवस आणि शनिवारी दत्त जयंती होती, मग 2 दिवसात काय करायचं? तर बुधवारपर्यंत कुठूनच पैसे येत होते. आता माल तर भरायचा होता आणि दत्त जयंती दिवशी तर ओपनिंग करायचं होतं, परंतु पैशाचं काहीच नाही. आणि ज्या दिवशी म्हणजे गुरुवारचा दिवस पहाटे पहाटे आम्हाला एक फोन आला आणि पैशाची ॲडजस्ट झाली. जिथे आम्ही प्रयत्न केले होते ना तिथेच आम्हाला पहाटेच गुरुवारच्या दिवशीच पहाटे ब्रह्ममुहूर्तावरतीच आम्हाला आमची खुशखबरी समजली. तर मग आम्ही गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवसामध्ये एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली की आम्ही रात्र आणि दिवस एक केला आणि सर्व काही माल वगैरे भरला. तिथं म्हणजे शॉपमध्ये माल वगैरे खूप म्हणजे सर्व काही व्यवस्थित लावलं. म्हणजे 2 दिवसामध्ये आम्ही रात्रीचा दिवस केला आणि सर्व काही माल वगैरे लावून झाला. आणि गुरुवारी आम्ही सकाळपासून दादांची वाट पाहत होतो. दादांना फोन वगैरे केलेला होता, परंतु दादांना त्या दिवशी ना दत्त जयंती दिवशी भरपूर कामं होती. आता तुम्हीच विचार करा की दत्त जयंती आणि दादा हे स्वामीचं रूप आहे, म्हणजे त्यांच्या पाठीमागे किती कामं असतील. तर त्यावेळेस ना मग दादांच्या पाठीमागे त्या दिवशी भरपूर कामं होती, परंतु मी दादांना सांगितलं की जोपर्यंत तुम्ही येत नाही ना तोपर्यंत मी रिबीन काटणार नाही.
म्हणजे एवढी वाईट परिस्थिती की दादांनी एवढा वेळ लागला दादांना, परंतु आम्ही त्या दिवशी म्हटलं की काही झालं तरी चालेल, परंतु दादा आल्यानंतरच रिबीन काटायची. तर ज्यावेळेस दादा रात्री म्हणजे बहुतेक दादा 11 वाजता आले आणि 11 वाजता आम्ही रिबीन कट केली आणि त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशीच आम्ही शॉपचं ओपनिंग केलं, ते देखील दादांच्या हस्ते. दादांविषयी एवढं बोलावं असं वाटतं, एवढं बोलावं असं वाटतं की खरोखर दादा एवढं कौतुक आहे की कोणतीही ताई असो, कोणीही असो, परंतु दादा एवढा वेळ देतात. ते मनापासून प्रत्येक भक्तांना त्यांचा स्वभाव एवढा गोड आहे की मला असं वाटतं की दादांचे चरण आमच्या दुकानाला लागले म्हणजे आमचं सर्व काही व्यवस्थितच होणार. आणि दादांनी ओपनिंग देखील खूप चांगल्या प्रकारे केलं. एवढा वेळ आणि एवढा वेळ दिला आपल्याला, आपण देखील खरोखरच त्यांचे खूप उपकार मानले पाहिजेत की एवढ्या घाई गडबडीमध्ये आणि दत्त जयंती दिवशी दादांनी येऊन दुकानाचं ओपनिंग केलं. म्हणजे दादांच्या तोंडून निघाली सेवा. आणि त्यावेळेस ना मी सकाळी उठून दत्त जयंती दिवशी देखील सकाळी लवकर उठून मी 108 वेळा माळजप देखील केली होती, कारण दादा येणार आहेत आणि दादांनी सांगितलेली सेवा, दादांनी पौर्णिमेला सांगितलेली जी सेवा होती त्या दादांनी सांगितलं प्रत्येक पौर्णिमेला तुला ही सेवा करायची आहे आणि मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये किती चमत्कार होत आहेत. म्हणजे दादा सांगायचं आणि आपण ऐकायचं, निशंक मनाने निस्वार्थ भावनेने सेवा करायची. त्यावेळेस ना केंद्रे दादांचा एवढा एवढा फरक पडतो, एवढा फरक पडतो ना. तर यावेळेस ना मला खूप याच्या अगोदर देखील एक अनुभव आलेला होता. तर माझी मुलगी जी होती ती अभ्यासामध्ये खूपच कमी कमी म्हणजे तिचा अभ्यासच होईन असा झाला होता. एवढी म्हणजे पूर्वी खूप टॉप लेवलला, परंतु हळूहळू तिचा अभ्यासामध्ये दुर्लक्ष व्हायला लागलं आणि तिचं म्हणजे काय तिला झालं होतं काहीच समजत नव्हतं. तिनं अभ्यासाकडे दुर्लक्षच केलं होतं. किती ओरडलं, किती काय काय बोललं तरी पण ती ती म्हणायची की मी ज्यावेळेस पुस्तक वगैरे घेते तर मला अभ्यासच करू वाटत नाही. तर त्यावेळेस ना केंद्रे दादांकडूनच सेवा घेतली होती. तर केंद्रे दादांची सेवा घेतल्यानंतर तिला ना 90% मार्क मिळाले. सेवा देखील केली आणि सेवा जशी चालू झाली तसं तिनं अभ्यासामध्ये एवढं तिनं मन गुंतवायला सुरुवात केली आणि एवढी मनापासून अभ्यासाला तिनं सुरुवात केली की तिनं त्या परीक्षेमध्ये 90% मार्क पाडले. आणि आता त्यानंतर ना दुसरी परीक्षा झाली, तर आता ज्यावेळेस पौर्णिमा व दत्त जयंती वगैरे झाली तर त्यानंतर ना तिला 93% मार्क पडली. तर त्यावेळेस ना म्हणजे दादा दत्त जयंतीच्या नंतर ना देखील घरी आले होते. तर आल्यानंतर तिला 93% मार्क पडलेले आहेत. तर दादांनी खूप कौतुक केलं आणि केंद्रे दादांनी तिला चक्क 500 रुपये बक्षीस म्हणून देखील दिलं की तू 93% मार्क पाडली म्हणून दादांनी बक्षीस दिलं तिला. म्हणजे असं वाटतं की दादा दादा खरोखरच एवढे मनमिळाऊ आहेत आणि ते म्हणत नाहीत की हे आपले आहेत, ते त्या जातीचे आहेत, ते लोकांचे आहेत, कोणीही नाही.
प्रत्येकाची एकच जात म्हणजे स्वामी भक्त. आणि प्रत्येक भक्त म्हटलं की तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या कोणाचा आहे काही सुद्धा नाही. सर्वजण एकच, बहीण भाऊ, भाऊ भाऊ, बहिणी बहिणी, सर्वजण एकाच जातीचे. त्यामुळे यामध्ये कोणीही कोणाचा म्हणजे सर्वच आपले, कोणीच कोणत्या जातीचा नाही, कोणी कोणता काही नाही, सर्वजण एकच आहेत आणि ते सर्व आहेत, सर्वांची एकच जात म्हणजे स्वामी भक्त. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर दादांची सेवा म्हणजे दादांच्या सेवेने एवढं प्राप्त होतं, एवढं प्राप्त होतं की, आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे दादांचं दर्शन होणं. ज्यावेळेस आपण केंद्रामध्ये जातो तर त्यावेळेस दादांच्या पाठीमागे भरपूर कामं असतात आणि खूप लोक अशी आहेत की ते अडचणी घेऊन दादांजवळ येत असतात, त्यांच्या अडचणी सांगत असतात आणि त्यांच्या अडचणीचं सोल्युशन सांगण्याचं काम दादा करतात, त्यांना सेवा देतात. सेवा मनापासून करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. दादांनी सेवा दिली आहे परंतु तुमच्या मनामध्ये विश्वास नाही आणि तुम्ही जर सेवा करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. तुमचा विश्वास त्या देवावरती असणं ते देखील तेवढंच खूप महत्त्वाचं आहे. कारण ईश्वराची भक्ती करणं, ईश्वराच्या भक्तीमध्ये येणं हे देखील खूप मोठी गोष्ट आहे. एखादा भक्त मनापासून ईश्वराची भक्ती करत असेल तो कोणतीही सेवा करू द्या, लहान करू द्या किंवा मोठी करू द्या, कर्म हे सर्वात महत्त्वाचं असतं. तुम्ही कर्म करत करत जरी सेवा करत असला तरी देखील स्वामी त्या भक्तावरती प्रसन्न राहत असतात. तुमचं कर्म करणे हे देखील खूप मोठी गोष्ट आहे, परंतु मनापासून केलेली सेवा हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर हा माझा अनुभव. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या जान्हवी राहुल वाघचौरे पुणे जिल्ह्यातील राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. श्री स्वामी समर्थ आणि त्यांच्या रूपातील केंद्रे दादा, खरोखरच केंद्रे दादांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि केंद्रे दादांच्या तोंडातील शब्द म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थांचे शब्द असतात. म्हणजे स्वामी आपल्यापर्यंत पोहोचू शकत नसतील तरी देखील कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी आपल्या जवळ येत असतात आणि आपल्या भक्तांना नेहमी त्या संकटातून बाहेर काढत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणतीही सेवा करा, जरी तुम्हाला केंद्रे दादांपर्यंत नाही पोचता आलं तरी देखील तुम्ही स्वतः कोणतीही सेवा करा, संकल्प करा सेवेचा आणि तुम्हाला जशी वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला योग्य ती सेवा तुम्ही करायची आहे आणि सेवा केल्यानंतर तुम्हाला त्या भक्तीचं फळ हे नक्कीच मिळणार असते. फक्त देवावरती विश्वास असणे हे तेवढेच गरजेचे आहे. जरी तुम्ही 11 गुरुवार करून किंवा दुसरी 11 पारायण, 7 पारायण तुम्ही जर करून जरी तुम्हाला फरक पडत नसेल तर पारायण वाढवा, सेवा वाढवा. जर तुम्ही सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला दुःख होत असेल, त्रास सहन करावा लागत असेल, अडचणी येत असतील तर जशा अडचणी वाढतील तशा तशा सेवा देखील भरपूर वाढवायच्या आहे. आणि मग एक दिवस असं होईल की तुमच्या अडचणी आपोआप संपून जातील आणि तुम्ही स्वामीमय होऊन जाल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूपच सुंदर होता. तर तुम्हाला या जान्हवी राहुल वाघचौरे या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि त्याबरोबरच भक्तांना भक्त वाढवायचे आहेत आणि सर्वांचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचा अनुभव शेअर करताना तर त्यावेळेस स्वामी तुम्हाला अजून भरपूर छान छान अनुभव देत असतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.